ए ए ए शंभूराज वर बघ.
मॉल लावतो.
हा
केस मागे सर तुझं, केस मागे सर.
ही पिवडीकडनं राखी बांधून घेत नाही होय तू? होय र.
अयो, माझी केस वडू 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 आली.
पिव पिवडी रुसल्यावर कळेल का मग?
आता दाजी.
साखर चल चल, साखर चल.
आ दाजी किती आहे?
साखर साखर.
साखर साखर दाजी बांधते तिला दाजीला मी.
दादाला राखी बांधते की.
हा, हातात दे, हातात दे नाही साखर.
माझं बाबू
आणि
अजून दे, अजून दे.
एक काम कर, हे ताट घेऊन चल, तुला बारामती फिरून आणतो. हा लय ववाळ नेन पिवडी आपल्याला.
आ, तांदूळ टाकता ये डोक्यावर, तांदूळ टाक.
पिवड्या
चपण्या हाताने सगळं करते, इकडे सात गाण ठेवलाय होय.
हा, डोक्यात टाकायचे.
टाक दे फेकून, असं असं फेक दे डोक्यात, असं असं फेका जरा पिवड्या.
हा, ठेवा. ठेव तिथं, ठेव.
हा, ओळ.
हा, होय.
ववळा
राखी कोण बांधायचं? हा.
कर रे हात पुढं. थांब पिवड्या म्हण, हात पुढं कर. पिवड्या म्हण ग, हात पुढं कर. पिवड्या म्हण, हात पुढं कर म्हण.
हे दाजी हात पुढं कर म्हणा.
काय करू, काय करू, काय करू, काय
हात पुढं कर म्हणा दाजीला.
ए हात पुढं कर बाबा.
हात पुढं करा की.
काय करू, काय करू, काय करू?
अरे तू सर तोंड.
तू सर आहे तुझ्या मोबाईल मध्ये.
Shut up.
हे धर, धर, हा धर.
लवकर लवकर बांधून टाक, बांध लवकर.
दम देऊ. ए, इकडे आण मोबाईल.
तिथं असलं मागं बांधके जरा, मागं बांधके पिवड्या, मागं बांधायची, मागं मागं.
मोबाईल आण इकडं. आत्याला फोन लाव, व्हिडिओ कॉल.
ए डबरे, मागं बांधके जरा, मोर असतं का मोठा?
नाही गाठण मान.
हा हा हा. काय करू?
मना बांधा येईना.
एवढे का वराटते ग?
तुझ्या हातात बांध. द्या इकडं.
तुझ्या हातात बांध म्हणते या.
हा, मी देते अडकून.
दब दब म्हणून बांधती, बांधली.
एकच गाठ बांध.
हा हा, बांध आता.
ओवळ आता टाक.
ववळ ववळ
बांधलं, बांधलं.
हा, वळ आता.
ववळा. हा ववळा इकडे बघा, चला फोटो काढतो.
तो पप्पा पप्पा बघ.
पिवड्या इकडे बघ.
हा, गोल गोल लाईन आली.
ए, ते-
हा, लावा.
किती वर्गण लागते.
पैसे टाक म्हणाव, पैसे टाक म्हणाव.
हा, भारी भारी.
पैसे टाक म्हण.
पैसे नाही
हा,
दाजाला म्हणा पैसे टाक.
की,
साखर चढ.
दा दाजाला पैसे टाक.
राखीला हात लाव, फोटो काढतात पप्पा.
पैसे नाही.
राखीला हात लाव की.
ए हात लाव राखेला, फोटो काढतो.
शंभर वर हात कर, ल- लाव म्हणा हात.
हा इकडे बघा.
हा, धर दोन्ही दोन्ही हात.
दोन हात लाव, दोन हात लाव.
दोन्ही दोन्ही हात लाव.
हा हा इकडे बघा, इकडे कॅमेरात कॅमेरात.
दुसरं भात लहान तसं.
हा पैसे दे म्हणा आता.
मम्मीला मला पैसे दे,
माझ्याकडे नाही, दाजीकडनं घ्यायची,
दाजाला दाजाला दाजाला
पैसे दे
दाजीकडनं नोट
दाजाला
की पैसे.
घ्यायची.
दाजा की दाजा कन्ना.
दाजाला म्हणा पैसे दे.
दाजाच्या बरमुड्यातले पैसा या.
पैसे घे की मला. एवढे पैसे घेऊन मला दे पैसे घे पटकेस. पैसे घे की, पैसे दे मला.
पिवड्या पिवड्या
पुढे मला मला पैसे दे.
तीन दोन दोन राख्या उचल.
दरी ही धर. हा, दे मला.
त्या ताटात टाक तिच्या. ए ताटात टाक.
हा, नाही, मला दे म्हणा दाजीला.
दा आ.
दे की.
आता आपण आण वडून आपण बसव.
थांब, मला मला दे.
आता आपा
आता आपाकून घे पैसे, आता आपाकून पैसे घे.
पैसे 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 पैसे.
बाबा सारखं पैसे मागतात.
ए दे की पैसे, मी तुला खावा नाही जातो, चाललोय दुकानला.
शंभूची केस वडून वडून राखी बांधायला बसव.
ओ आपा, उठा की पिवळी करणं राखी बांधून घ्या.
नको बाबा, माझं नाही काय.
हाय ती नाही मागत पैसे.
वरा वराची
तिला काय कळतंय, जा. एक चॉकलेट टाकली तर होती, तिच्या हातात घ्यायचं तिथं टाकायचं.
चॉकलेट
जा.
हा
चॉकलेटच नाही.
पुढे सुटली की पुढे
चल, बघू बघून चल चल.
जा की बांधायचा हाय तिथे एक राखी, जा.
सुटली सुटली.
कसली बांधली होती असली?
बांधायची नाही राखी मला,
हा.
नीट तर बांधायची का नाही?
बांधायची नाही का?
काय बांधायचं ना?
पाळले ना.
कोण कोण गेलं?
हं, पिवळे तुझं
ना.
थांबा की थांबा, राखी बांधून उद्या.
हा.
बांधली का?
कसं बांधायचं नाही.
तुझं पैसे कुठे आहेत पिवळे?
दाजीचा हात मोठा आहे, डबल नाही येत.
पिवळे तुझे पैसे कुठे आहेत?
तिचा पैसे द्यावं घेतले द्या की.
ती बांध किती सुटली की.
राखी बांध, राखी बांध,
दाजी देतोय मग पैसे.
<laughs>
नीट नीट बांध,
राखी बांध. तू तू राखी सोडू नको.
नीट बांध तुले, नीट नीट बांध, ती
तू
एक गाठ बांधून दे की.
सुटल सुटल सुटल.
दाजी राखी बांधली की पैसे
सुटले सुटले.
ए, तिला एक गाठ बांधून दे की.
देतोय.
दाजा दाजाकडे पैसे येत.
बांध बांध, नीट नीट बांध.
शंभर एक गाठ बांधून दे की तिला.
ती बांधते बांध की.
ए शूटिंग कर नको कर तिचं, गप बस.
हो का हो?
नाही नाही करत बाबा शूटिंग. तू बांध, तू बांध.
नाही करत शूटिंग, नाही नाही कर. ए, बंद केलं, ए, बंद केलं, ए, बंद केलं. हा,
बंद केलं.
व्हिडिओ कॉल लावला आत्याला.
हा, ब- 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 बंद केलं.
फोनवर बोलती.
आत्याला फोन लावलाय आत्याला.
बघ आते, ए आत्या बोल ग पिहूला.
तो का आत्याला इथे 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 फोन लावलाय.
हा.
बांध की तू.
बघ आत्या इथं, बघ आते.
आत्याला हाय कर. <laughs>
बंद आहे ती, बंद आहे, बंद आहे.
बंद आहे पिवड्या, पिवड्या बंद आहे, पिवड्या बंद आहे.
बंद आहे आत्या. आत्या बघ आत्या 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 नाव सांग. दाजी पैसे द्यायला म्हणा, नाव सांग.
दा- दा.
अयो
ओ पैसा पैसा आहे पैसा. चल दे, मी खाऊ आणतो तुला.
अयो.
बघ इकडे स्माईल कर पिवड्या, तू शूटिंग करू दे. हे आमच्या पिवडीने पैसे घेतलं, पैसे घेतलं आमच्या पिवडीने.
कशी दम देऊन राखी बांधायला बसवलंय केस ओढून. होय शंभू, आता आपण उठव पिवडे.
बिंडवा गिंडवा करू करू कुठली होती काय माहिती.
पिहू आपणला राखी बांध.
आपाला बांध, आपाला आण धरून,
आपणला मग पप्पांना. आपणला उठव.
आपाला म्हण चला.
आपाकडं पैसे पैसे घ्यायचं पैसे. उठ.
मला ते बांध किती बांधलं नाही की.
<laughs> उठ मग, किती वेळा बांधव तुझी राखी.
पैसे कच्ची होती.
हम्म. अयो किती भारी राखी बांधते माझं बाबू. हम्म.
बांधले पिवले.
बांधली बांधली का? कुठे कुठे? आ
डबल येत नाही ग.
आणि पिवडे तुझं पैसे
पैशाला तर साधं पाणी पाहिजे.
कुठे येत? अगं हे दाजा घोडा लावतो इथं तुला हा थांबून थांबून.
बांध की आमची सुटन.
ए सुटले सुटले सुटले.
नीट बांध.
हसती का रडती या?
रडते पैसे.
ती आमची सुटली.
साखर चार, साखर चार, दम टाकून साखर चार.
तो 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 अयो, बांध बांध बांध, नीट बांध, नीट बांध, नीट बांध तुले.
पिवड्या साखर चारतो तिला. तू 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 तुझं पैसे घेतलं त्याने, तू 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 तुझं पैसे घेतलं त्याला. साखर चार, साखर चार.
पुढे साखर तार की.
आ, तुझं पैसे घेतले त्याने, कुठे आहेत पैसे?
खाऊ खाऊ.
<laughs> ती स्वतः साखर खायला लागली.
द्या द्या द्या, चला पप्पाला द्या.
ती बांध की. ती बांध.
हं, द्या, दिलं. Thank you. चला good night, bye bye.
आपण राहिली की राखी बांधायची.
Bye bye. ए आपाला उठव की. या? हम्म.
कटळी आता मीच खाते. पप्पांना बांध आपल्या राखी. उठा म्हणाव.
अयो नको बाबा.
पप्पांना बांध चल.
अयो पिवड्या,
आत्याने आपल्या बांधली नाही पप्पांना राखी. तू बांध.
अयो पिवड्या, झोपतो बाबा मी आता.
हा गण लाव पप्पांना.
मोठं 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 साखर हाणतंय.
पिवळे गण लाव पप्पांना.
पिवड्या
गण लाव की पप्पा पैसे देतात, मोठी नोट देतात.
पैसे देऊ का पिवड्या तुला?
हा लाव लवकर गण गण लाव गण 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 गंध ही गण ही लाव
पिवड्या
होतंय का तुले?
पप्पांना. हम्म हा लावा.
हम्म, लाव माझ्या कॅमेराला गंध लाव.
कॅमेराला नसतं.
मोबाईल मोबाईल
हा लाव लवकर. हा बघ धरलंय मी केस. लवकर लाव लाव, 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 लाव.
पुढे तुला लाव, तुला वळायचा का?
ए, लाव की पिऊ. पप्पांना लाव की. हा निघालं. पप्पांना लाव. नाही गण लावायचं, साखर नाही चालायची.
नको, झोपतो बाबा मी आता. आ आहे जेवण केलं
पिवड्या.
अरे गण लागला काढला पुरे
का?
अहो करायचंय.
बस.
करायचं. पिवड्या गुड नाईट. ए गुड नाईट म्हण. चल ठेवतो, बाय बाय. पिवड्या गुड नाईट म्हण.
फुले बाय बाय कर, बाय बाय म्हण.
बाय बाय कर, गुड नाईट म्हण. झोपा तुम्ही. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा.
म्हण की, म्हण म्हण म्हण.
पिवड्या व्हिडिओला लाईक करा लवकर. व्हिडिओला लाईक करा लवकर. व्हिडिओला लाईक करा लवकर. तुला म्हणायचं का नाही? लवकर म्हण. जे म्हणेल ना व्हिडिओला लाईक करा, मी त्याला खाऊ कॅडबरी देणार.
होय.
नीट नीट नीट. हां, व्हिडिओला लाईक करा. बाय.
शेअर करा, शेअर कर ना.
<laughs>
कमेंट करा.
हम्म, आता शाळा शिकवायचं का हे शिकवायचं का?
कमेंट करा म्हणावा.
लाईक करा आणि शेअर करा.
आमच्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
अगं राखी सुटली की हातातली.
सुटू दे आता, गप बस.
आत-